नमस्कार मित्रांनो, तर हे आहे बालाजी गिफ्ट शॉप, ice cream parlour आणि पाणीपुरी सेंटर. पारोळा शहरात प्रथमच सुरू झाले आहे पाणीपुरीचे ऑटोमॅटिक मशीन आणि तेही बिसलरी पाण्यापासून बनवलेली व हायजीनची पूर्ण काळजी घेऊन. इथे तुम्हाला मिळतील पाणीपुरीतील 12 फ्लेवर्स, जसे खट्टा मिठ्ठा, खट्टा तिखा, मँगो, चटपटा पुदिना, कच्चा मँगो, पायनॅपल, गार्लिक व त्याचबरोबर नामांकित कंपन्यांचे आईस्क्रीम्स, कोन्स, कुल्फी व फॅमिली पॅकसुद्धा मिळतील. व त्याचबरोबर बसण्यासाठी चांगली व्यवस्थासुद्धा आहे. मित्र आणि फॅमिलीसोबत वेळ घालवण्यासाठी एक चांगली जागासुद्धा आहे. व त्याचबरोबर लहान मुलांची खेळणी, गिफ्ट आर्टिकल्स, दैनंदिन सामग्री, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स, डेकोरेशनच्या वस्तू वाजवी दरात मिळतील. ज्या गोष्टी तुम्हाला फक्त ऑनलाईनला बघायला मिळतात, त्याच गोष्टी आपल्याकडे योग्य रेटमध्ये तुम्हाला मिळतील. जसं विविध प्रकारचे लाईट्स, सोलार लाईट्स, खेळणी, watches, smart wiper, dancing cactus आणि अजून बरंच काही. तर आता वाट कसली बघताय? लवकरात लवकर बालाजी गिफ्ट शॉप, पाणीपुरी सेंटर आणि आईस्क्रीम पार्लरला भेट द्या. पत्ता: दीपक भावसार यांच्या जुन्या घरी, अभिजित फोटो स्टुडिओच्या शेजारी, पेंढारपुरा गल्ली, धरणगाव अर्बन बँकेच्या शेजारी, पारोळा. आणि एक वेळा शरद पाटील यांना खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.